शालेय विद्यार्थी, त्यांचे शिक्षक, त्यांचे पालक ज्या परीक्षेसाठी मन लावून तयारी करत असतात अशी म्हणजे शिष्यवृत्ती परीक्षा. आणि चालू वर्षी या परीक्षेमध्ये काही बदल होणार होते असं फक्त आपण ऐकत होतो. मग यावर्षी हे नेमके बदल काय आहेत याचा शासन निर्णय आपल्या समोर आलेला आहे. दिनांक 17 ऑक्टोबर 2025ला हा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे आणि या शासन निर्णयामध्ये आपल्या सर्व शंका दूर केलेल्या आहेत आणि पुढचा सर्व मार्ग आपल्यासाठी आता स्वच्छ झालेला आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की या परीक्षेमध्ये कोणत्या इयत्तांसाठी ही परीक्षा होणार आहे 2025-26 या वर्षामध्ये, त्यानंतर ही परीक्षा कधी होणार आहे, कोणत्या इयत्तेची परीक्षा कधी होणार आहे, या परीक्षेसाठीचा अभ्यासक्रम काय असणार आहे, त्याचबरोबर या परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप काय असणार आहे, त्याचबरोबर या परीक्षेच्या अनुषंगाने असलेल्या सर्व गोष्टींच्या सर्व शंका आपल्या सुटणार आहेत आणि अगदी स्पष्ट चित्र या परीक्षेची तयारी करण्यासाठीचं आपल्या समोर उभं राहणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा आणि कोणतीही शंका मनामध्ये ठेवू नका. चला तर पाहूयात मग काय आहे 17 ऑक्टोबर 2025चा शिष्यवृत्ती परीक्षेसंदर्भातला शासन निर्णय. पूर्वी ही परीक्षा इयत्ता 5वीला होती, परंतु आता ही परीक्षा इयत्ता 4थीला आयोजित करण्यात येणार आहे आणि पूर्वी इयत्ता 8वीला होती त्याऐवजी इयत्ता 7वीमध्ये आयोजित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर या परीक्षेचं नामाभिधान म्हणजे नाव देखील या परीक्षेचं बदलण्यात येणार आहे, ते पुढे शासन निर्णयामध्ये आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर या परीक्षेच्या अटी शर्ती यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. असा हा शासन निर्णय maharashtra शासनाने दिनांक 17 ऑक्टोबर 2025ला शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत निर्गमित करण्यात आलेला आहे. सुरुवातीला यामध्ये संदर्भ दिलेले आहेत आणि त्यानंतर प्रस्तावना दिलेली आहे. प्रस्तावनेमध्ये सांगितलेलं आहे की गुणवान विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी तसेच स्पर्धात्मकतेसाठी प्रोत्साहित करणे हा या परीक्षेचा मूळ गाभा आहे आणि म्हणूनच ही परीक्षा maharashtra राज्यामध्ये आयोजित केली जाते की ग्रामीण आणि शहरी भागामध्ये जे गरीब, होतकरू, हुशार आणि प्रज्ञावान विद्यार्थी आहेत त्यांना प्रोत्साहन मिळावं, त्याचबरोबर पुढील शैक्षणिक कार्यासाठी आर्थिक सहाय्य मिळावं यासाठी ही परीक्षा सन 1954-55 पासून maharashtra राज्यामध्ये घेतली जाते. परंतु 2009 जो कायदा होता यातील तरतुदी लक्षात घेऊन ही परीक्षा इयत्ता चौथीऐवजी इयत्ता 5वीला आणि 7वीऐवजी 8वीला असा बदल करण्यात आलेला होता आणि सन 2016-17 पासून हा बदल झालेला होता आणि तेव्हापासून 5वी आणि 8वीला या शिष्यवृत्ती परीक्षा होत होत्या. परंतु यामध्ये काही अडचणी दिसून आल्या आणि त्यामुळे शासन या निर्णयाला आलेला आहे की शिष्यवृत्ती परीक्षेचा जो स्तर आहे हा पुन्हा 5वीऐवजी चौथी आणि 8वीऐवजी 7वी करण्यात यावा.
आणि त्यानुसार शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. पाहूयात काय आहे शासन निर्णय, त्यातील महत्त्वाचे मुद्दे की 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेचा स्तर इयत्ता 5वी ऐवजी इयत्ता चौथी आणि इयत्ता 8वी ऐवजी इयत्ता 7वी असा करण्यासाठी शासन मान्यता देत आहे. दुसरा मुद्दा आहे की यापुढे पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेचे नामाभिधान प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी स्तर, म्हणजे चौथीच्या परीक्षेचं नाव असणार आता प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी स्तर व इयत्ता सातवीच्या परीक्षेचं नाव असणार आहे उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 7वी स्तर, असं याचं नाव बदलण्यात आलेलं आहे. तिसरा मुद्दा पाहूया की महत्त्वाचा मुद्दा आहे, सदर बदलाची अंमलबजावणी सन 2025-26 या शैक्षणिक सत्रापासून करण्यात यावी. म्हणजे याच वर्षापासून याला सुरुवात होत आहे आणि याच वर्षी एक वेळेची बाब म्हणून इयत्ता 5वी व 8वी परीक्षेचे आयोजन अंतिमतः म्हणजे 5वी आणि 8वीला देखील ही परीक्षा होणार आहे फक्त 2025-26 या वर्षात, आणि ही शेवटची परीक्षा असणार आहे 5वी आणि 8वीसाठी घेतली जाणारी. आणि ही परीक्षा कधी होणार आहे? 5वी आणि 8वीसाठी फेब्रुवारी 2026च्या दुसऱ्या अथवा तिसऱ्या रविवारी ही परीक्षा घेण्यात येणार आहे. इयत्ता चौथी आणि सातवीसाठी या वर्षी परीक्षा होणार आहे का? तर हो, इयत्ता चौथी व सातवी शिष्यवृत्ती परीक्षेचं आयोजन देखील यावर्षी होणार आहे. साधारणतः एप्रिल किंवा मे 2026च्या कोणत्याही रविवारी ही परीक्षा घेतली जाणार आहे. म्हणजे यावर्षी ही परीक्षा 4 वर्गांसाठी होणार आहे, 5वी, 6वी, 7वी, 8वी. 5वी आणि 8वीची फेब्रुवारीमध्ये आणि चौथी आणि सातवीची परीक्षा ही एप्रिल किंवा मे मधल्या कोणत्याही रविवारी होणार आहे. त्यामुळे यावर्षी चारही वर्गातील विद्यार्थ्यांनी या परीक्षेसाठी तयार राहायचं आहे. चौथा मुद्दा आहे, सदर शिष्यवृत्ती परीक्षेचं आयोजन सन 2026-27 पासून पुढे इयत्ता चौथी व सातवी वर्गांसाठी नियमित करण्यात यावे. म्हणजे यावर्षी होतील 4 वर्गांना, पण 26-27 या वर्षांपासून ही परीक्षा फक्त चौथी आणि सातवीसाठी होणार आहे. मग याच वर्षी 5वी आणि 8वी का घेतली? तर ते विद्यार्थी या परीक्षेपासून वंचित राहू नयेत म्हणून यावर्षी 5वी आणि 8वीला देखील ही परीक्षा घेतलेली आहे आणि चौथी आणि सातवीचाही यावर्षी समावेश केला आहे की ते पुढच्या वर्षी वंचित राहू नयेत म्हणून. पाचवा मुद्दा आहे की यामध्ये अर्थसंकल्पीय तरतुदी जी आहेत यामध्ये जे बदल आहेत ते शिक्षण संचालक योजना maharashtra राज्य यांनी करायचे आहेत, तो प्रशासकीय निर्णय आहे. सहावा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे, तो म्हणजे सदरची शिष्यवृत्ती परीक्षा सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांना बंधनकारक करण्यात येत आहे. म्हणजे जेवढ्याही शासकीय शाळा आहेत, जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, यांना ही परीक्षा बंधनकारक आहे. सर्व विद्यार्थ्यांना या परीक्षेला प्रविष्ट करायचंच आहे.
सातवा मुद्दा की सदर परीक्षेच्या आधारे सर्व शासकीय शाळेतील शिक्षकांच्या कार्यांचे मूल्यांकन करण्यात येऊन त्याची नोंद शिक्षकांच्या सेवा पुस्तकात आणि गोपनीय अहवालात करणे बंधनकारक राहील. म्हणजे यामधून जे विद्यार्थी ज्या शाळेचे जास्त शिष्यवृत्तीधारक होतील त्यांच्या कार्याचं देखील मूल्यांकन होणार आहे यामधून, आणि त्याची नोंद देखील त्यांच्या सर्व्हिस बुकला आणि गोपनीय अहवालांना करण्यात येणार आहे. आता बऱ्याचदा आपल्याला प्रश्न असायचा की यामध्ये कुठे फसवाफसवी होते का, कॉपी होते का, तर याबाबत देखील शासन आता कडक भूमिकेमध्ये आलेलं आहे. ज्याप्रमाणे इयत्ता 10वी 12वी MPSC UPSC यांच्या परीक्षांना पोलीस बंदोबस्त असतो, त्याचप्रमाणे आता या शिष्यवृत्ती परीक्षांना देखील पोलीस बंदोबस्तामध्ये या परीक्षा पार पडणार आहेत. आणि हे पोलीस बंदोबस्त गोपनीय साहित्य ठेवण्यापासून तर परीक्षेच्या दिवशी सर्व शिष्यवृत्ती परीक्षा केंद्रांवर देखील हा पोलीस बंदोबस्त असणार आहे आणि याची जबाबदारी जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याकडे देण्यात आलेली आहे. नववा मुद्दा, प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी स्तर व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 7वी स्तर करता पुढील प्रमाणे अटी निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. तर या अटी काय आहेत? पहिली अट आहे की शासन मान्य शासकीय अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित, स्वयंअर्थसहाय्यित शाळांमधील विद्यार्थी सदर शिष्यवृत्ती परीक्षा देण्यासाठी पात्र असणार आहेत. मग ज्या खाजगी शाळा आहेत की ज्या CBSE, ICSE आणि इतर अभ्यासक्रम राबवणाऱ्या शाळा आहेत, तर यांना देखील खालील अटींच्या अधीन राहून या परीक्षेला बसण्यास परवानगी देण्यात आलेली आहे. पूर्वी हा नियम होता आणि तो नियम आहे तसाच आता पुढे आलेला आहे की यानुसार जी वयाची अट आहे ती या विद्यार्थ्यांना पूर्ण करावी लागेल. दुसरं म्हणजे यासाठी जे शुल्क आहे त्यामध्ये यांना कोणतीही सवलत मिळणार नाही. बिगर मागासवर्गीय विद्यार्थ्यांप्रमाणेच यांचं विहित शुल्क आकारण्यात येणार आहे. त्यानंतर सदर विद्यार्थ्यांची देखील स्वतंत्र राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय गुणवत्ता यादी तयार करण्यात येणार आहे. आणि या यादीमध्ये पहिल्या 100 विद्यार्थ्यांची, राज्यातल्या पहिल्या 100 आणि जिल्ह्यामधल्या पहिल्या 25 विद्यार्थ्यांची निवड करण्यात येईल आणि आलेल्या सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र दिले जाईल, मात्र त्यांना शिष्यवृत्तीची रोख रक्कम दिली जाणार नाही. तर हे विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये येऊ शकतात, मात्र यांना शिष्यवृत्ती मिळणार नाही. जे शासकीय शाळेतील, विनाअनुदानित, अनुदानित शाळेतील, स्वयंअर्थसहाय्यित शाळेतील, खाजगी शाळेतील विद्यार्थी आहेत, राज्य अभ्यासक्रम शिकणारे, यांना मात्र शिष्यवृत्तीची रोख रक्कम मिळणार आहे. आणि उर्वरित सर्व विद्यार्थ्यांना गुणपत्रक देण्यात येतील, ती तर आत्ताही मिळतातच. आता यासाठी जी पात्रता जी आहे ती कशी दिलेली आहे की तो महाराष्ट्राचा विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी असावा, त्याचबरोबर तो शासनमान्य शासकीय अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित किंवा स्वयं अर्थसहाय्यित शाळेमध्ये इयत्ता चौथी किंवा सातवीमध्ये शिकत असावा. यासाठीची वयोमर्यादा जी आहे ती वयोमर्यादा देखील निश्चित करण्यात आलेली आहे आणि ही सर्व प्रवर्गांसाठी समान आहे. चौथीच्या परीक्षेसाठी 10 वर्ष पूर्ण असणं गरजेचं आहे आणि सातवीच्या परीक्षेसाठी 13 वर्ष. याचं आपण टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण 6 वर्ष पूर्ण झाल्यावरच पहिलीमध्ये प्रवेश मिळतो. आणि ही वयोमर्यादा जी आहे ही कमाल वयोमर्यादा आहे, म्हणजे 10 वर्षापेक्षा जास्त वय 1 जूनला असता कामा नये आणि ते शक्यतो आपल्या इथे कुणाचं नसणार आहे. आणि दिव्यांगांसाठी मात्र 4 वर्षांची यामध्ये सूट देण्यात आलेली आहे. पुढचा मुद्दा आहे की सदर शिष्यवृत्ती परीक्षेत विद्यार्थ्याला उत्तीर्ण किंवा अनुत्तीर्ण असा यांचा निकाल घोषित करण्यात येणार नाही. तर तो निकाल काय असणार आहे? शिष्यवृत्तीसाठी पात्र किंवा अपात्र असा निकाल असणार आहे की जो सध्याही असतोच. आता या शिष्यवृत्ती पात्रतेसाठी काय करणं आवश्यक आहे? तर प्रत्येक पेपरमध्ये किमान 40% गुण प्राप्त करणे आवश्यक आहे. यासाठी 2 पेपर असतात की पेपर 1 आणि पेपर 2 या दोघांमध्येही प्रत्येकी 40% गुण मिळणं आवश्यक आहे. 40%पेक्षा कमी गुण असणारे विद्यार्थी मात्र यासाठी अपात्र राहणार आहेत. आणि जिल्हानिहाय मंजूर शिष्यवृत्तीच्या संचामध्ये पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीस पात्र घोषित करण्यात येईल. आता या परीक्षेचं आयोजन कोणी करायचं? तर आधीही जे करत होते ते म्हणजे maharashtra राज्य परीक्षा परिषद पुणे, mscepune यांच्याकडूनच हे परीक्षेचं आयोजन देखील यांच्यामार्फतच केले जाणार आहे. आता ही परीक्षा होणार कधी आहे? तर सन 2026-27 या वर्षापासून या परीक्षेची तारीख maharashtra राज्य परीक्षा परिषद जाहीर करेल आणि ती साधारणतः फेब्रुवारी महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या रविवारी असणार आहे. त्यानंतर ही परीक्षा होणार कुठं? तर ही परीक्षा maharashtra राज्य परीक्षा परिषदेने घोषित केलेल्या केंद्रांवरच होणार आहे. आता या परीक्षेसाठी अर्ज कसा करायचा आहे? तर सदर परीक्षेसाठीचे अर्ज हे विद्यार्थी शिकत असलेल्या शासन मान्यताप्राप्त शाळेच्या मुख्याध्यापकांमार्फत ऑनलाईन पद्धतीने maharashtra राज्य परीक्षा परिषद mscepune या वेबसाईटवर ऑनलाईन पद्धतीने करायचे आहेत. परीक्षेचं शुल्क देखील या ठिकाणी ठरवण्यात आलेलं आहे की जे बिगर मागासवर्गीय विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी प्रवेश शुल्क 50, परीक्षा शुल्क 150 असे एकूण 200 रुपये शुल्क असणार आहे. आणि जे रिझर्व्ह कॅटेगरीमधले विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी प्रवेश शुल्क 50 आणि परीक्षा शुल्क 75 अशी 125 रुपये यासाठीचं परीक्षा शुल्क असणार आहे की जे पूर्वी पण होतं. त्याचबरोबर प्रत्येक सहभागी शाळा जी आहे तिला प्रतिवर्षी 200 रुपये नोंदणी शुल्क जे आहे ते भरावं लागतंच, त्यामध्ये कोणताही बदल झालेला नाही.
ही परीक्षा पूर्वीही ज्या माध्यमांमध्ये होती त्या माध्यमांमध्ये होणार आहे. यातली एक महत्त्वाची गोष्ट की चौथी आणि सातवीला सेमी इंग्रजीच्या विद्यार्थ्यांकरता गणित या विषयाची इंग्रजी माध्यमाकरता जी प्रश्नपत्रिका असेल तीच प्रश्नपत्रिका उपलब्ध करून देण्यात येईल. शक्यतो ही प्रश्नपत्रिका दोन्ही माध्यमांमध्ये असते. डाव्या बाजूला इंग्लिशमध्ये आणि उजव्या बाजूला मराठीमध्ये प्रश्न असतात, त्यामुळे सेमीच्या विद्यार्थ्यांना देखील फार अडचणी येत नाही. आता महत्त्वाची गोष्ट की परीक्षेचा अभ्यासक्रम काय. पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांना माहीत आहे परीक्षेचा अभ्यासक्रम, त्यासाठीच्या पुस्तकं सुद्धा बाजारामध्ये उपलब्ध आहेत. मात्र इयत्ता चौथी आणि सातवीसाठी या परीक्षेचा अभ्यासक्रम काय असणार आहे, तर या परीक्षेचा अभ्यासक्रम जो आहे हे SCERT Pune यांनी तयार केलेले इयत्ता पहिली ते चौथीच्या पाठ्यक्रमावर आधारित परीक्षा परिषदेने तयार केलेल्या अभ्यासक्रमानुसार प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी स्तर आणि इयत्ता पहिली ते सातवीच्या अभ्यासक्रमावर पाठ्यक्रम तयार केलेला आहे. यानुसार इयत्ता सातवीच्या परीक्षेचा अभ्यासक्रम असणार आहे. म्हणजे इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांना पहिली ते चौथीचा अभ्यासक्रम या परीक्षेला असणार आहे आणि इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांना इयत्ता पहिली ते सातवीचा अभ्यासक्रम असणार आहे. यासाठीचा स्पेशल सेपरेट अभ्यासक्रम पाठ्यपुस्तकाव्यतिरिक्त जादाचा फार नसणार आहे आणि हा अभ्यासक्रम परीक्षा परिषद आपल्याला कळवणार आहे आणि त्या अभ्यासक्रमानुसार आपल्याला तयारी करता येईल. आणि आपल्याकडे पुरेसा वेळ देखील आहे. हा ऑक्टोबर महिना आहे, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी 4 महिने पाचवी आठवीला मिळत आहेत, त्यांना आधीपासून माहीत होतं. आणि चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांची एप्रिल महिन्यात परीक्षा आहे, त्यामुळे त्यांना देखील या परीक्षेच्या तयारीसाठी पुरेसा वेळ मिळणार आहे, त्यामुळे घाबरायचं कारण नाही आहे. आता ही परीक्षा ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या कशा असणार आहेत, तर सर्व प्रश्न वस्तुनिष्ठ आणि बहुपर्यायी असणार आहेत. यात पूर्वीप्रमाणेच आहे, कठीण प्रश्न 30%, मध्यम स्वरूपाचे प्रश्न 40% आणि सोपे प्रश्न 30% असणार आहेत. आता या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कसं असेल, तर यामध्ये फार बदल झालेला नाही. यासाठी सुद्धा ABCD असे कोड असणार आहेत पेपरला. चौथीचा स्तर म्हणजे प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा आणि इयत्ता सातवीची परीक्षा जी आहे या दोन्हीमध्ये 4 पर्यायांपैकी एकच पर्याय अचूक असेल, म्हणजे सिंगल आन्सर is correct असेच प्रश्न असणार आहेत. पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा पाचवीला 4 पर्यायांपैकी एक अचूक राहील आणि आठवीला मात्र 20% प्रश्न हे 4 पर्यायांपैकी 2 उत्तरं बरोबर असणार आहेत. म्हणजे पहा, चौथी आणि सातवीला जी परीक्षा होईल याच्यामध्ये आपल्याला प्रत्येक प्रश्नाला एकच गोल रंगवायचा आहे. पाचवीसाठी देखील एकच गोल रंगवायचा आहे. आठवीला मात्र पूर्वीचा जो नियम होता की एकूण जे प्रश्न आहेत त्याच्या 20% प्रश्न हे 2 उत्तरं बरोबर असणारे असणार आहेत, त्यामध्ये 2 पर्याय रंगवायचे, 2 उत्तरांचे पर्याय रंगवायचे आहेत.
मात्र चौथी, पाचवी, सातवी यांनी मात्र एकच उत्तर बरोबर असणारा पर्याय रंगवायचा आहे. पुढे पाहूया की प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी आणि सातवी यासाठीचं पेपरचं विभाजन कसं असणार आहे. यामध्ये बदल झालेला नाही आहे. पेपर 1 जो आहे हा प्रथम भाषा म्हणजे मराठी आणि गणित या विषयांचा असणार आहे. प्रथम भाषा मराठीचे 25 प्रश्न 50 गुणांसाठी आणि गणिताचे 50 प्रश्न 100 गुणांसाठी असणार आहेत. आणि यासाठीची वेळ आहे 1 तास 30 मिनिटे, म्हणजे 90 मिनिटांचा वेळ असेल. त्यानंतर पेपर 2 जो आहे हा तृतीय भाषा म्हणजेच इंग्लिश आणि बुद्धिमत्ता चाचणी या विषयाचा असणार आहे. इंग्लिशचे 25 प्रश्न 50 गुण आणि बुद्धिमत्तेचे 50 प्रश्न 100 गुण असा हा 150 गुणांचा 1 तास 30 मिनिटांचा म्हणजेच 90 मिनिटांचा पेपर असणार आहे. पुढे पाहूयात शिष्यवृत्ती प्रदानाच्या अटी, म्हणजे शिष्यवृत्ती प्रदान करण्यासाठी काय करणं गरजेचं आहे. जर शिष्यवृत्ती प्राप्त विद्यार्थी जो आहे त्याने लगतच्या वर्षी म्हणजे पुढील वर्षी, मग तो इयत्ता चौथीमध्ये शिष्यवृत्तीधारक झाला तर पाचवीत आणि सातवीत शिष्यवृत्तीधारक झाला तर आठवीत मान्यता प्राप्त अशा शाळेमध्ये प्रवेश घेणं गरजेचं आहे. जे विद्यार्थी शाळेत प्रवेश घेणार नाहीत अशा विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती रद्द करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे की प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे इयत्ता चौथीच्या परीक्षेत शिष्यवृत्तीधारक झालं तर पुढील 3 वर्षे शिष्यवृत्ती मिळेल. इयत्ता सातवीमध्ये जरी आपण पात्र झालो तरी देखील पुढील 3 वर्ष आपल्याला ही शिष्यवृत्ती मिळणार आहे. मात्र शिष्यवृत्तीधारकाला काही अटी आहेत, त्या म्हणजे त्याची नियमित उपस्थिती असणे आवश्यक आहे, चांगले वर्तन आवश्यक असणे आहे आणि समाधानकारक प्रगती देखील असणं आवश्यक आहे. यापैकी एकाही अटीची पूर्तता होत नसल्यास पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळणार नाही. म्हणजे आपण गुणवत्ताधारक आहात हे सिद्ध केलं, पण आपली नियमित उपस्थिती, चांगलं वर्तन आणि समाधानकारक प्रगती यामध्ये आपल्याला सातत्य ठेवायचं आहे. पुढचा मुद्दा क्रमांक 3, विद्यार्थ्याने शाळा बदल केल्यास संबंधित विद्यार्थ्याने किंवा त्यांच्या पालकांनी काय करायचंय, शिष्यवृत्तीसाठी नवीन मुख्याध्यापकांमार्फत संबंधित जिल्ह्याच्या शिक्षणाधिकाऱ्यांकडे प्रस्ताव सादर करायचा आहे आणि शिष्यवृत्ती प्रदान करण्याची किंवा ती थांबवण्याची, गोठवण्याची फायनल ऑथॉरिटी जी आहे ती ऑथॉरिटी आहे शिक्षण संचालक योजना maharashtra राज्य पुणे यांच्याशिवाय तुमची शिष्यवृत्ती कोणीही थांबवू शकणार नाही. पुढे आहे शिष्यवृत्तीचं वितरण जे आहे ते कसं केलं जाईल, तर या वितरणासाठी शिष्यवृत्तीधारक जो विद्यार्थी आहे तो विद्यार्थी किंवा त्या विद्यार्थ्याच्या आई वडिलांचं किंवा पालकांचं संयुक्त बँक अकाउंट जे आहे, पण या बँक अकाउंटला विद्यार्थ्यांचे आधार क्रमांक बँक खात्यांशी संलग्न असणं गरजेचं आहे आणि अशा बँक अकाउंटवरच ही स्कॉलरशिप जमा केली जाणार आहे. यासाठीचे आपले अकाउंट्स जे आहेत ते आपल्याला उघडून घ्यावे लागणार आहेत इयत्ता चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांना, त्याचबरोबर इयत्ता 5वी आणि 8वीच्या विद्यार्थ्यांना. पुढे आहे मुद्दा क्रमांक 15, गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांचा गौरव. तर जे विद्यार्थी राज्यस्तरीय गुणवत्ता यादीमध्ये स्थान मिळवलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी त्या जिल्ह्याचे माननीय पालकमंत्री महोदय असतील यांच्या हस्ते दरवर्षी 15 ऑगस्ट रोजी ध्वजारोहणानंतर किंवा त्याच दिवशी स्वतंत्रपणे कार्यक्रम आयोजित करून अशा विद्यार्थ्यांचा गुणगौरव केला जाणार आहे. ग्रामीण या शिष्यवृत्ती प्रकाराबाबत विश्लेषण म्हणजे परीक्षा देताना ग्रामीण शहरी हा भाग आपल्याला निवडावा लागतो आणि त्याचे शिष्यवृत्तीचे संच देखील वेगळे असतात. तर या ठिकाणी एक नवीन बदल आहे की नगर परिषद, नगरपालिका आणि महानगरपालिका क्षेत्रामध्ये ग्रामपंचायत क्षेत्र अस्तित्वात असल्यास सर्व गावातील शाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची गणना ग्रामीण भागात करण्यात यावी. म्हणजे ज्या ठिकाणी ग्रामपंचायत आहे ज्या गावामध्ये ते विद्यार्थी हे ग्रामीण भागामध्येच गणले जाणार आहेत. त्यानंतर पुढील जो मुद्दा आहे तो म्हणजे विद्यानिकेतन प्रवेश. तर शासकीय विद्यानिकेतन, त्याचबरोबर आदिवासी विद्यानिकेतन प्रवेश परीक्षा आणि विमुक्त जाती व भटक्या जमाती विद्यानिकेतन प्रवेश परीक्षा या परीक्षा पूर्वीप्रमाणे एकत्रितपणेच घेण्यात येतील. म्हणजे याच परीक्षेमधून ते अशा विद्यार्थ्यांची निवड या शासकीय विद्यानिकेतनमध्ये प्रवेशासाठी करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढचा जो आहे मुद्दा तो शिष्यवृत्तीच्या दरात आणि संचामध्ये वाढ व सुधारणा करण्याबाबत. तर शिष्यवृत्तीचे दर जे आहेत हे इयत्ता चौथीसाठी या शिष्यवृत्तीचा दर जो आहे ही दरमहा रुपये 500 प्रमाणे रुपये 5000 प्रतिवर्ष म्हणजे 10 महिन्यांची शिष्यवृत्ती आपल्याला मिळत असते आणि ही 3 वर्षे मिळणार आहे. पूर्वी देखील पाचवीला हाच क्रायटेरिया होता. इयत्ता सातवीसाठी रुपये 750 प्रतिमहाप्रमाणे 7500 प्रतिवर्ष ही 3 वर्षे मिळणार आहे. आठवीला पण पूर्वी हा रेट होता पण ती 2च वर्ष मिळायची, पण सातवीसाठी मात्र इथं शिष्यवृत्तीच्या दरामध्ये सुधारणा झालेली आहे. 3 वर्ष या विद्यार्थ्यांना प्रतिवर्ष 7500 शिष्यवृत्ती मिळणार आहे. आणि यासाठी जे संच निश्चित करायचे आहेत या शिष्यवृत्ती परीक्षेचे जिल्हानिहाय संच असतात आणि हे संच 10,000 लोकसंख्येस 3 शिष्यवृत्ती संच याप्रमाणे निकष लावून हे संच निश्चित केले जाणार आहेत. त्यानंतर पुढचे जे आहेत या सर्व प्रशासकीय बाबी आहेत. विद्यार्थी, पालक, शिक्षक यांना फक्त परीक्षेची माहिती मिळणं अपेक्षित आहे. या पुढील गोष्टी ज्या आहेत या आपण शासन निर्णयामध्ये देखील वाचू शकता. यातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे की शिष्यवृत्ती संच हे मर्यादित आहे, त्यामुळं कट ऑफ जर एवढे गुण एकापेक्षा अधिक विद्यार्थ्यांना मिळाले तर त्यासाठी काय निकष लावायचा.
ते दोन विद्यार्थ्यांना समान गुण मिळाले आणि तिथे कट ऑफ लागतोय. तर मग खाली विद्यार्थी निवडताना पुढीलपैकी कोणता विद्यार्थी निवडायचा? तीन विद्यार्थ्यांना समान गुण मिळालेत तर त्यामध्ये पहिला जो क्रायटेरिया आहे की एकूण समान शेकडा गुण असतील, परंतु तृतीय भाषा व बुद्धिमत्ता चाचणी पेपर क्रमांक 2 यामध्ये अधिक गुण मिळवणारे विद्यार्थी. म्हणजे पेपर 2 जो आहे समान गुण एकूणमध्ये मिळालेत, पण पेपर 2 मध्ये ज्या विद्यार्थ्याला जास्त गुण असतील त्याचा क्रमांक वर लागणार आहे. आता दुसरी कंडिशन अशी आहे की एकूण पण गुण समान आहेत आणि बुद्धिमत्ता इंग्लिश हा जो पेपर 2 आहे याच्यामधले पण गुण समान आहेत, तर त्यामध्ये ज्याचं वय जास्त आहे अशा विद्यार्थ्याचा क्रमांक वर लागणार आहे. आणि जर त्यांचं वय देखील सेमच असेल तर तिसरा जो क्रायटेरिया तो म्हणजे आद्याक्षरानुसार A to Z alphabetically जो वर असेल त्याचा नंबर आधी येणार आहे. पुढे आहे राज्य गुणवत्ता यादी. तर राज्य गुणवत्ता यादी देखील प्रकाशित करण्यात येणार आहे आणि ग्रामीण आणि शहरीमधून प्रत्येकी 100 विद्यार्थ्यांची आणि CBSE, ICSE इतर शाळांमधून देखील पहिल्या 100 विद्यार्थ्यांची राज्यस्तरीय गुणवत्ता यादी जाहीर करण्यात येईल. यानंतर पुढे जे खर्चासंबंधित बाबी आहेत, प्रशासकीय बाबी आहेत, त्या या शासन निर्णयामध्ये दिलेल्या आहेत. असा हा शासन निर्णय दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी निर्गमित झालेला आहे. शासन निर्णयामार्फत शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये जे बदल करण्यात आलेले आहेत हे सर्व बदल आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. यापुढील व्हिडिओमध्ये आपण या शिष्यवृत्ती परीक्षांसाठीचा प्रत्येक इयत्तानुसार डिटेलमध्ये अभ्यासक्रम, त्यासाठीची तयारी कशी करावी यासाठीचं मार्गदर्शन, सराव प्रश्नसंच, त्याचबरोबर विविध उदाहरणं, इनोव्हेटिव्ह उदाहरणं या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पुढील अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. Subscribe @pradipraosaheb. Thank you आणि शिष्यवृत्ती परीक्षेच्या तयारीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.